वाट बघत असाल लाडक्या बहिणीच्या 13व्या जुलैच्या 13व्या हप्त्याची, तर तुमची प्रतीक्षा इथं संपलेली आहे. जे काय ते जुलैचा 13वा हप्ता आहे तो महिलांना, बऱ्याचशा महिलांना जो काही वितरण झालेला आहे आणि सर्वांना इथं ते हप्ता पडणार आहे. चला तर बघून घेऊया लाईव्ह प्रूफमध्ये इथं. ओके, चला तिथं बघूया. ओके, ते तुम्ही बघू शकता ताईंनो, लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं बघू शकता. जे काय लाडक्या बहिणीचा जुलैचा 13वा हप्ता होता तो इथं 1,500 रुपये जे काही क्रेडिट झालेलं आहे. आणि तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ डेट बघू शकता, जे की 6 ऑगस्ट, ओके, 6 ऑगस्ट 2025 इथं डेट आहे ताईंनो. तर काय तुम्हाला पण आला का नाही तुम्ही एकदा चेक करून घ्या बँकेला मॅसेज कॉलवरती किंवा तुम्हाला मॅसेज आला का चेक करून घ्या. तर बऱ्याचशा महिलांनी तर जे काय त्यांचा जुलैचा जे काय 13वा हप्ता आहे तो इथं वितरण होणं सुरू झालेलं आहे, जे की आज 6 ऑगस्टपासून सुरू झालेलं आहे. आणि ज्या महिलांना आले नाही त्या महिलांना रक्षाबंधनच्या आधी म्हणजे आज 6 ऑगस्ट उद्या 2 दिवसात म्हणजे 7 ते 8 ऑगस्टला रक्षाबंधन असल्यामुळे त्याच्या आधीच इथं जे काय जुलैचा हप्ता जे काय भेटून जाणार आहे. आणि ज्यांची ज्यांची बँक ताईंनो एअरटेल बँक आहे त्यांना इथं लवकरात लवकर जे काय हप्ता आहे लवकरात लवकर पोहोच होतो जे काय एअरटेल बँकेला. ओके, तर तुम्ही एकदा तुमचा मॅसेज देऊन चेक करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. Thanks for the watching.